श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये एक वेगळाच विषय आपण बघणार आहोत जो घरोघरी चालतो आणि प्रत्येकाला वाटतं की शी नको रे बाबा ही आपल्या घरामध्ये गोष्ट, अशी गोष्ट जी आपल्याला परेशान करून सोडते, म्हणजे अगदी नको करून सोडते आणि त्यासाठी आपण अनेक अनेक उपाय करतो पण काही गेल्या त्या गोष्टी जात नाहीत. मग त्या का बरं येतात घरामध्ये आणि त्याची लक्षणं काय आहेत हे आपण बघणार आहोत. त्याच्यावर उपाय आपले आपल्यालाच करायचे आहेत. मात्र ह्या गोष्टी का घरात नसाव्यात किंवा हे जीव जे सांगते ते का घरामध्ये नसावेत, काय आहेत लक्षणे त्याची, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. चॅनलमध्ये सगळ्यांचं आपल्या खूप खूप स्वागत आहे Indian mom Sunetra या आपल्या चॅनेलमध्ये. त्याचप्रमाणे आपलं स्वामी माझे सर्वस्व, सुनेत्राज लाईफस्टाईल आणि स्वामींची गाथा हे तीन चॅनेल अजून आहेत, तेही चॅनेल जाऊन अवश्य बघावेत. त्याही चॅनेलवर खूप छान छान आपले रुटीन ब्लॉग्स असतात किंवा उपाय असतात, सेवा असतात, तेही तुम्ही नक्की नक्की जाऊन व्हिडिओ बघावेत. ही तुमच्याकडे अगदी अपेक्षा व्यक्त करते. आणि सबस्क्राईब करा चॅनेलला, जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. घरामध्ये आणि जास्तीत जास्त किचनमध्ये आढळणारा आणि नकोसा करून सोडणारा प्राणी कीटक म्हणजे झुरळ. झुरळे घरात होणे म्हणजे खरं तर कशाचे लक्षण आहे तर दारिद्र्याचे आणि आरोग्य बिघडण्याचे लक्षण आहे. हायजीनच्या दृष्टीने म्हणजे स्वच्छतेच्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने जितकं जितकं ते घातक आहे तितकंच ते आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये बिघाड आणण्यास म्हणजे कारणीभूत ठरतं. की तुमच्या घरात जेव्हा झुरळे होतात तेव्हा कुठं ना कुठं तुमच्या घरामध्ये काहीतरी होणार आहे, दारिद्र्य, संकट, आजारपण हे नक्की धरून चाला. दोन्ही गोष्टींबद्दल सांगते मी, धार्मिक, आध्यात्मिक आणि ज्योतिषशास्त्रीय तिन्ही दृष्टिकोनातून मी तुम्हाला म्हणजे दोन्ही दृष्टिकोनातून मी तुम्हाला हे सांगते की घरामध्ये जर हे जीव आढळले तर ताबडतोब त्याचे उपाय करा. झुरळ घरात दिसणे, एखादं झुरळ दिसणं हे स्वाभाविक आहे, पण काही जणांच्या किचनमध्ये अक्षरशः पातेल्यांवरून चहाच्या झुरळा फिरत असतात. अशा घरामध्ये तर मी चहा सुद्धा बिलकुल घेत नाही, कारण बघूनच किळस येते की एवढी झुरळ, फळांवर झुरळ, भाजीवर झुरळ, डब्यांमध्ये, दुधाच्या पातेल्यात, फ्रीजमध्ये, गॅसवर अशी अनेक प्रचंड झुरळे असतात. त्याला कारणीभूत पहिलं आपण असते ते आपली अस्वच्छता. अस्वच्छता वाढेल तिथे झुरळे होतात आणि सिलेंडरच्या वासामुळे सुद्धा झुरळे होतात. सिलेंडरच्या वासाला तर आपण काहीही करू शकत नाही, मात्र स्वच्छतेकडे जास्तीत जास्त कटाक्षाने लक्ष देणे म्हणजे खरकटे न पडून देणे किंवा झुरळांना जे खाण्यास आपण पदार्थ सोडतो, भाताची शीतं असतील, चहा पावडर असेल, सांडलेला चहा असेल, दूध असेल, बेसिन स्वच्छ नसेल, तर या गोष्टींमुळे घरामध्ये झुरळे होतात. आणि गॅसमुळे झालेली जी झुरळे असतात, गॅसच्या वासानं शक्यतो झुरळे जास्त होतात. ट्रॉलीज हल्ली ट्रॉलीजची भयंकर फॅशन आहे, ट्रॉलीजमध्ये सुद्धा खूप झुरळे होतात. तर दर चार सहा महिन्याला पेस्ट कंट्रोल करून घ्या, जेणेकरून तुमचं आयुष्य बिघडणार नाही, आरोग्य बिघडणार नाही आणि तुम्हाला आर्थिक परिस्थितीशी किंवा संकटांना किंवा कुठल्याही अपघातांना सामना करावा लागेल. दिसायला ही गोष्ट खूप लहान आहे, पण विचार केला तर ही गोष्ट खूप वाईट देखील आहे. कारण झुरळे ही उपद्र म्हणजे विचित्र प्रकार आहे, घरातला हा नकोसा असलेला जीव आहे आणि या जीवाला ताबडतोब आपण याची सोय केली पाहिजे. नुसते खडू ओढून किंवा कुठलं हा काय म्हणतात त्याला हीट वगैरे यानं जात नाही, तर फक्त आणि फक्त पेस्ट कंट्रोलनीच झुरळे जातात. तर अवश्य एखादे चांगले पेस्ट कंट्रोल घरी बोलवा आणि झुरळांचा नायनाट करा, म्हणजे तुमचं आरोग्यही उत्तम राहील आणि तुम्हाला आर्थिक समस्या किंवा येणाऱ्या अडचणी या सुद्धा तुमच्या आयुष्यात येणार नाहीत. त्याचप्रमाणे ढेकूण, ढेकूण हा प्राणी भयंकर दारिद्र्य आणणारा आहे. गादीखाली एखादा जरी ढेकूण दिसला, म्हणजे आजपासून साधारण वीस वर्षापूर्वीचं, एक सतरा अठरा वर्षापूर्वीचं मी सांगते की माझ्या स्वतःच्या घरामध्ये एक ढेकूण आला आणि त्याचे अचानक इतके झाले की बघता बघता ते इतके वाढले की त्याला आवरता आवरता खूप कठीण झालं आणि त्यावेळेस अखिलेश सुद्धा अत्यंत लहान होता. त्यानंतर आम्ही ते घर बंद ठेवलं. माझ्या वडिलांनी तिथे एक कुठलं तेव्हा औषध मिळायचं ते वापरलं आणि त्यानंतर मग कुठं जाऊन ते सगळे नायनाट झाला. पण त्यांनी इतका त्रास दिला की लहान मूल घरात असल्यामुळे त्याच्या कानात जाईल का, म्हणजे मी तुम्हाला आज दोन्ही कारणं समजवते की आरोग्याच्या दृष्टीनं सुद्धा किती घातक आहे. माझे सख्खे चुलत काका होते, त्यांच्या कानामध्ये ढेकूण शिरला होता आणि तो आतमध्ये जिवंत राहिला होता. जेव्हा जेव्हा तो मेंदूमध्ये फिरत असे तेव्हा तेव्हा माझ्या त्या चुलत काकांच्या डोक्यामध्ये प्रचंड वेदना होत असत आणि ते वेड्यासारखे करत असत. त्यानंतर मग त्यांचं ते स्कॅनिंग, एम आर आय, दुर्बिणीनं सगळं झालं आणि मग त्याचा इलाज निघाला, तेव्हा त्याच्यात ते दिसलं आणि त्यानंतर मग त्याच्यावर उपचार झाले. पण एक वर्ष ते डोकेदुखीनं बेजार झाले होते आणि आतमधलं रक्तसुद्धा, म्हणजे अक्षरशः सांगायला वाईट वाटतं की आतलं रक्तसुद्धा तो ढेकून पित होता. म्हणजे कारणं बघा, आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे, ना सेवा आहे ना उपाय आहे, पण या गोष्टींवर वेळेत लगाम नाही लावलात तर त्याचे दुष्परिणाम काय होतात हे मला तुम्हाला सांगायचं आहे.
आता हे झालं आरोग्याच्या दृष्टीनं की लहान मुलाच्या आपल्या कुणाच्याही कानात गेला, आपलं तो रक्त पितो, आपल्यासाठी हे बिलकुलही चांगलं नाहीये. आणि ज्या घरात ढेकून त्या घरात प्रचंड दारिद्र्य भोगावं लागतं हे सुद्धा शंभर टक्के नक्की आहे. हे मी अनुभवलेलं आहे आणि अनेक लोक ह्याला ॲग्री पण करतील, कमेंटमध्ये लिहितील सुद्धा की हो ताई आमच्या बाबतीत पण असं झालं होतं किंवा झालं आहे. आणि ढेकूण हा इतका दारिद्र्याला कारणीभूत आहे की तुम्हाला तो घालवायला जितका अवघड आहे तेवढंच त्याच्यामुळं आलेलं दारिद्र्य सुद्धा घालवणं महाकठीण आहे. म्हणून घरात जर ढेकून झाला तर लगेचच औषधोपचार करा. तुम्हाला जरा जरी जाणवलं, कारण एक ढेकूण असं म्हणतात हजार हजार ढेकणांना जन्म देतो. म्हणजे विचार करा की एका ह्याच्यामुळं जर तुमचं अख्खं बेड, अख्खी पांघरुणं सगळं जर भरलं तर तुम्ही काय कराल? ज्यांच्या ज्यांच्या घरात असतील, आता जुनी घरं ज्यांच्या, आता या नवीन आहेत भिंती, पण ज्यांच्या जुन्या भिंती असतात, ज्याला होल असतात, त्यातून ते येतात, त्याची ताबडतोब तुम्ही उपचार करा, दुर्लक्ष करू नका. काही लोकांना सवय असते, मी पाहिलेल्या गोष्टी सांगते, ढेकूण उचलायचा पाण्यात टाकायचा, दुसरा उचलायचा, अरे ह्याच्यामुळे तुमच्या घरातले ढेकुणांचा उपद्रव जाणार नाहीये, तर तो वाढत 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 जाणार आहे आणि तुमचं आरोग्य, एक जरी ढेकूण कानात गेला तर आणि तो आत शिरला तर तुमचं आयुष्य, मुलांचं आयुष्य पणाला लागलं समजा. म्हणून तीही गोष्ट धार्मिकदृष्ट्या म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्या प्रगतीसाठी सुद्धा चुकीची आहे आणि आरोग्यासाठी सुद्धा घातक आहे. म्हणून तुमच्या घरामध्ये कधीही ढेकूण होऊन देऊ नका. तिसरी गोष्ट गोम. गोम सुद्धा कानात जाते, गोम सुद्धा कानात जाते. माझ्याकडे त्याचे उदाहरण पण आहे, पण आता सांगत बसत नाही, नाहीतर म्हणाल ताई किती भीती दाखवतेस, असं सुद्धा होऊ शकतं. गोम सुद्धा घरामध्ये येणं अत्यंत घातक आहे. जिथं ओलावा, जिथं ओले कपडे त्याच्या खाली गोम येते, पाय पुसण्याच्या खाली गोम येते. आम्ही फ्लॅट सिस्टीम मध्ये राहतो तरी एखादी दिसते, लगेच तिचा नायनाट करा, कारण गोम येणे सुद्धा घरात चांगले नाही. दोन्ही दृष्टिकोनातून, आरोग्याच्या पण आणि आपल्या आर्थिक परिस्थितीला सुद्धा गोम अतिशय कारणीभूत असते. आता चौथी गोष्ट उंदीर. सगळ्यात म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, गणपती बाप्पाचं वाहन आहे, मान्य आहे, पण म्हणून आपण त्याला घरात पाळू शकतो का? बिलकुलही नाही. घरामध्ये आपण जो मूषक आपण गणपतीच्या खालचा मातीचा असतो, सोनेरी असतो, चांदीचा असतो, त्याची तुम्ही पूजा अवश्य करा, मी नाही म्हणतच नाहीये, कारण ते गणपतीचं वाहन आहे. पण जर तो उंदीर घरात दिसला तर तुम्ही तो ताबडतोब त्याच्यासाठी औषध काय जे असेल तुमच्याकडे, जे आयडिया असेल, पिंजरा असेल, ते ताबडतोब करा. कारण उंदीर घरात होणे म्हणजे धुमाकूळ, घराची नासधूस, त्याचप्रमाणे चोरी घरात होणे, उंदीर ज्या घरात कुरतडतो त्या घरामध्ये चोरी होण्याची शक्यता असते, त्या व्यवसायामध्ये चोरी होण्याची शक्यता असते आणि त्या घरावर काहीतरी संकट ओढावणार असते.
त्यामुळे उंदीर सुद्धा घराच्या आसपास किंवा घरामध्ये जरा देखील थांबून देऊ नका. त्याचप्रमाणे बघा पाल, असं म्हणतात पाल लक्ष्मीचं रूप आहे, असेलही मी त्याला डिसॲग्री पण करत नाही आणि ॲग्री पण करत नाही, पण पालीची जी लाळ असते ना ती अत्यंत विषारी असते आणि ती दर दहा मिनिटाला पाच मिनिटाला लाळ सोडते.
I am actually post about
चुकून जर आपलं दुधाचं पातेलं उघडं असेल, त्यात लाळ सोडली, तेच दूध आपल्या मुलांनी पिलं, आपण पोळ्या चपात्या भाकरी करतो, गरम असतात म्हणून जरा वेळ उघड्या ठेवतो, अशा वेळेस पालीला तिची जर अखिलेश जरा हळू त्याच्यावर जर पालीची लाळ पडली तर अत्यंत घातक आहे, म्हणून घरामध्ये पाल होऊन देऊ नका.
listening the music album of Diljit My Not Girlfriend.
पालीचा आणि आर्थिक परिस्थितीचा तसा काही संबंध नाहीये, पण आरोग्यासाठी बिलकुलही पाल घरात येऊन देऊ नका. आता मला काहींचे प्रश्न येतात, आता हा हे झाले जीव की हे जीव घरात दिसून देऊ नका. लाल मुंग्या सुद्धा घरामध्ये असू नयेत, लाल पंखाच्या मुंग्या सुद्धा घरामध्ये असू नयेत. त्याचप्रमाणे बघा वटवा वटवाघूळ जे घरामध्ये येतं तेही चांगलं नसतं. म्हणजे बाहेर काही प्राणी घराच्या बाहेर उत्तम असतात दिसणे वगैरे, पण ते घरामध्ये येणं चांगलं नसतं. त्याचप्रमाणे कावळा तुमच्या डोक्याभोवती फिरणं, कावळा तुम्हाला स्पर्श करून जाणं, कावळ्यानं तुमचा पाठलाग करणं, कावळ्यानं डोक्यावर हात ठेवणं, म्हणजे कावळा जर खूप जवळून तुमच्या गेला तर तुमच्या घरामध्ये मृत्यू कुणाचा तरी होणार हे अटळ असतं.
I love more than any God.
या गोष्टी खूप पुराणातून लिहिलेल्या आहेत, त्यामुळे या प्राण्यांपासून आपण थोडंसं साईडला राहू शकतो. बाकी कबूतर म्हणाल तर कबुतराच्या विष्ठेने घरामध्ये निगेटिव्हिटी भरपूर पसरते. आज मी पण फ्लॅट सिस्टीममध्ये राहते, कबुतरांना आसरा देऊ नका.
The existed.
कबुतरांना खाणं पिणं देण्यासाठी एक वेगळी जागा असते, तिथं जाऊन कबुतरांना खायला घालणं चांगलं असतं, पण तुमच्या गॅलरीत वगैरे कबुतरांना खायला ठेवू नका, कारण तुम्ही खायला दिलत की ते आसरा शोधणार, घरटी बांधणार, पिल्लं देणार आणि कबुतरांच्या विष्ठेमुळे घरामध्ये प्रचंड प्रमाणात निगेटिव्हिटी पसरते.
Correct.
त्यामुळे कबुतरांना सुद्धा घराच्या आतमध्ये थारा देऊ नका. बाहेर जाऊन कबूतरखाना जिथं असतो तिथं जाऊन तुम्ही त्यांना खायला अवश्य घालू शकता. अजून कोणतं माझ्याकडून राहत असेल तर जेवढं मला आठवलं तेवढं मी तुम्हाला सांगितलं. त्याचप्रमाणे भुंगा भुंगा सुद्धा घरात येणं चांगलं नसतं, भुंग्याने सुद्धा अनेक प्रॉब्लेम उद्भवतात. अजून छोटे छोटे जे म्हणजे जे जीवजंतू आळ्या असतील काय असेल हे खरंच होणं चांगलं नाहीये घरामध्ये. याच्यावर ताबडतोब इलाज करा आणि ताबडतोब हे थांबवा, लगेचच थांबवा, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही आरोग्याच्या किंवा आर्थिक समस्येला किंवा संकटांना तोंड द्यावे लागणार नाही. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत नवीन विषयासोबत. स्वामी माझे सर्वस्व या चॅनेलला सबस्क्राईब करा, सुनेत्राज लाईफस्टाईल या चॅनेलला देखील सबस्क्राईब सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.